पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह साहेबांच्या नेतृत्वाखाली भारत सरकार उत्तम पद्धतीचं काम करत आहे. आता पाकिस्ताननी काही कुरघोड्या केल्या, त्याला जशास तसं उत्तर देण्याचं काम आपल्या जवानांनी केलं आणि त्याच्यातून सगळा भारत एकसंघ आहे. आपल्या सगळ्या जवानांवर त्यांचा विश्वास आहे आणि ज्या अतिरेक्यांनी आपल्या निष्पाप पर्यटकांच्यावर हल्ला केला त्याचा बदला हा आपण त्या बाबतीमध्ये घेतलेला आहे. आणि आतमध्ये जाऊन आपले जे रॉकेट्स आणि बाकीचे मिसाईल्स त्यांनी हल्ला केलेला आपण सगळ्यांनी पाहिला. आता हे सगळं होत असताना पंतप्रधानांनी पण आपल्याला मार्गदर्शन केलं, जवानांना त्यांनी सॅल्यूट केला. परत रक्षामंत्री राजनाथ सिंग गेलेले होते, ते बॉर्डरवर जाऊन त्यांनी त्यांचा एक जवानांचा मनोधैर्य वाढवण्याचं काम केलं. ह्या सगळ्या गोष्टी चालल्या. आता हे सगळं होत असताना आपला बारामतीचा परिसर, आपला छत्रपती कारखाना हा 60% इंदापूर तालुक्यात, 40% बारामती तालुक्यामध्ये येतो. या कारखाना विश्वनाथ बुवा गावडे आणि किंवा पूर्वीच्या मान्यवरांना आठवत असेल की पूर्वीची 16 गावं, स्वर्गीय साहेबराव अण्णा जाचक, माणिकराव दादा, आपल्या इथले पण श्री गावडे, तिकडं संसदचे निंबाळकर, भिकुलाल, आमचे आजोबा गोविंदराव पवार, मला वाटतं राजाभाऊ उंडे, अशा अनेक मान्यवरांनी, कदमा बापूरावांचे वडील कदम, अशा अनेक मान्यवरांनी त्या काळामध्ये एकत्र येऊन या कारखान्याची स्थापना केली आणि ती मूर्तमेढ रोवून मला वाटतं 69 वर्ष झाली. 69च ना का 59? बॉयलर पेटून 69 वर्ष. हा, ते बॉयलर पेटून 69 आणि कारखाना सुरू होऊन 68 वर्ष झाली. 2 पिढ्या गेल्या, आता तिसरी पिढी आलेली आहे आणि त्याच्यातून आपल्याला पुढे जायचंय. 53 गावाचं कार्यक्षेत्र आता झालेलं आहे 16 गावाच्या ऐवजी. यावेळेस मतदार केंद्राची संख्या 77 केलेली आहे. थोडीशी गडबड झाली. आत्ताच मला बुवा सांगत होते की माझ्या मोतीबागेतल्या लोकांना पार लिमटेकला जावं लागतं. अर्थात तिथं मतदार मोतीबागेमध्ये 7च दाखवलेले आहेत, पण माझ्या गुणवडीच्याही लोकांना, बांदलवाडीच्याही लोकांना लिमटेकला जावं लागतंय. असं जरा आपण सोयीचं करा असं निवडणूक अधिकाऱ्यांना सांगितलेलं होतं, पण थोडीशी गडबड झाली मी मान्य करतो.
आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्याच्यामध्ये सकाळी 8 पासून 5 वाजेपर्यंत मतदान आहे 18 तारखेला. फार व्यवस्थित जुळणी करावी लागणार आहे. आता हे पॅनल करत असताना बापूंनी सांगितलं की राजकीय असणारे जोडे बाजूला ठेवून आपण 22,782 सभासदांचा आणि ब वर्गाच्या 324 सभासदांचा हा सगळा कारभार हा कोणाच्या हातामध्ये द्यायचा. त्यामध्ये समोर एक पॅनल झालेलं आहे, त्याच्यातल्या पण काही लोकांनी जरी नावं आली तरी आपल्या श्री जय भवानी माता पॅनलला ज्याची कपाशी खूण आहे त्याला पाठिंबा दिलेला आहे.